नमस्कार मित्रांनो, Lagnanantr hoilach prem ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे आणि याच मालिकेत मुख्य भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली अभिनेत्री जी सर्वांना फार आवडते ती म्हणजे dhyanda ramtirtha. मित्रांनो, kavya लवकरच खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामध्ये काव्याने हातावर सुंदर मेहंदी काढलेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच kavya आता लग्नबंधनात अडकणार आहे. साखरपुड्याचा विधी लवकरच पार पडणार आहे. तर मित्रांनो, लोकप्रिय मालिका म्हणजे Lagnanantr hoilach prem. या मालिकेतील kavya आता खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकणार आहे. सोशल मीडियावर अनेक चाहते, कलाकार काव्याला शुभेच्छा देत आहेत. तर मित्रांनो, Lagnanantr hoilach premमधली ही kavya तुम्हाला आवडते का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.